अल्पवयीन मुलाला अटक. तुर्भे पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका अल्पवयीन मुलीच्या हरवण्याची तक्रार तिच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात दाखल केली होती. तक्रारदाराची मुलगी काल रात्री जखमी अवस्थेत पालकांना आढळल्यानंतर त्यांनी तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच तुर्भे पोलीस ठाण्याचे आणि गुन्हे शाखेचे अधिकारी अशा एकूण तीस जणांच्या दहा टीम तयार करून रात्रभर तपास करण्यात आला. या तपासादरम्यान पोलिसांनी एका अल्पवयीन आरोपीला ताब्यात घेतले आहे. आरोपीची चौकशी केली असता त्याने डोक्यात दगड घालून हत्या केल्याची कबुली दिली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
अ, तुर्भे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल अ, दिनांक पंचवीस चार रोजी अ, संध्याकाळी नऊ वाजताच्या दरम्यान अम, एक तक्रारदार महिलेने तक्रार दिली की त्यांची बारा वर्षाची मुलगी आहे, तिचं कोणीतरी अपहरण केलेलं आहे. त्याप्रमाणे तुर्भे पोलीस स्टेशन येथे अ, दोनशे ऑब्लिक पंचवीसप्रमाणे हा किडनॅपिंगचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्या गुन्ह्याचा तपास सुरू होता. त्या दरम्यान रात्री साडे अकरा वाजता अ, त्यांच्या नातेवाईकांनाच त्या अ, मुलगी अ, बेशुद्ध अवस्थेत मिळाल्यामुळे त्यांनी ती डी वाय पाटील हॉस्पिटल येथे ॲडमिट केली. त्यानंतर कळवल्यानंतर आमचे पोलीस अ, अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहिल्याचं डॉक्टरांनी तिला मयत घोषित केले होते. त्यानंतर संपूर्ण अ, वरिष्ठांना या गोष्टीची माहिती देऊन संपूर्ण पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, क्राईम ब्रँचचे सर्व अधिकारी, ए सी पी यांनी संपूर्ण रात्रभर या गुन्ह्याचा सखोल तपास केला, घटनास्थळाला भेट दिली आणि ज्या ठिकाणी त्या मुलीचा मृतदेह मिळालेला होता त्या ठिकाणी भेट देऊन अनेक टेक्निकली बाबीवरती तपास करून एक सतरा वर्षाच्या संशयित मुलाला ताब्यात घेऊन आम्ही त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी तो गुन्हा केला असल्याचं कबूल केलेलं आहे आणि त्या मुलीवरती त्यांनी तिच्या तोंडावरती दोन दगड मारून तिचा खून केला असल्याचे निष्पन्न झालेलं आहे.